नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे. महाराष्ट्रात बहुतेक घरात हा उपास करतात आणि आपलं वैशिष्ट्य आहे, उपास असला की त्या दिवशी नेमकं आपल्याला काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं. म्हणूनच आज मी ही रेसिपी करायची ठरवली आहे. आज आपण उपासाचे मेदूवडे कसे करायचे ते बघणार आहोत. रेसिपी करायला अगदी सोपी आणि टेस्टी आहे. चला सुरुवात करूया. हे वरीचे तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी. वरीलाच काही ठिकाणी भगरही म्हणतात. हे मिक्सरच्या भांड्यात थोडेसे बारीक करून घेऊया. हे बारीक करून घेतलेलं आहे. याचं अगदी बारीक पीठ करायचं नाही, रवा असतो ना तसंच हे जाडसर दळून घ्यायचं, म्हणजे याचा रवाच करून घ्यायचा. वरीच्या तांदळाचा हा रवा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. हा आधीच धुवून घेतला तर मिक्सरवर आपल्याला हवा तसा वाटला जाणार नाही, म्हणून मी हा नंतर धुवून घेतलेला आहे. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन वाट्या पाणी घालूया. वरीचे तांदूळ एक वाटी घेतलेले आहेत, त्यासाठी पाणी दोन वाट्या घ्यायचं. यात थोडंसं मीठ घालूया. पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये धुवून ठेवलेला वरीच्या तांदळाचा रवा घालूया. मिक्स करून घ्यायचं. याला एवढंच पाणी पुरेसं होतं. जास्त पाणी घातलं तर काय होतं, पीठ सैल होतं आणि मग त्याचे वडे खूप तेलकट होतात. म्हणून शक्यतो फक्त दुप्पट पाणीच घालायचं. हे शिजायला खूप वेळ लागत नाही, पटकन शिजतं. याला एक छानशी वाफ आणूया. वरीचे तांदूळ शिजलेले आहेत. हे पूर्ण गार होऊ द्यायचं. दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे किसून घेऊया. हे आता पूर्ण गार झालेलं आहे. यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. किसून घेतलेला बटाटा, दोन मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. याऐवजी तुम्ही मिरची बारीक वाटूनही घालू शकता. एक चमचा किसलेलं आलं, कढीपत्त्याची पानं बारीक कापून घेतलेली आहेत. उपासाला तुम्ही कढीपत्ता खात नसाल तर नाही घातला तरी चालेल. थोडी कोथिंबीर. काही जण उपासाला कोथिंबीरही खात नाहीत, खात नसाल तर नाही घातली तरी चालेल. हे ओल्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. मेदूवड्यांमध्ये आपण असे खोबऱ्याचे तुकडे घालतो. या मेदूवड्यांमध्ये पण हे खूप छान लागतात. अर्धा चमचा जीरं आणि हे दोन चमचे दही. यामुळे वडा अगदी खुसखुशीत होतो आणि वड्याला खूप छान चव येते. थोडंसं मीठ घालूया. वरीचे तांदूळ शिजवतानाही मीठ घातलेलं आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याआधी मी उपासाचे शुगर फ्री बर्फी, रताळ्याचे गुलाबजाम, उकडीचे मोदक, उपासाचे बटाटेवडे, रताळ्याची खीर, कचोरी, उपासाची भाजणी हेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हेही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. हे बघा, पीठ अगदी छान झालेलं आहे. मेदूवड्यांना पाहिजे तसं अगदी परफेक्ट झालेलं आहे. घट्ट किंवा सैल असं काही नाही. लगेच वडे करायला घेऊया. हाताला असं थोडं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हाताला चिकटत नाही. एक छोटा गोळा घेऊन गोल करून हाताने असं प्रेस करायचं. मेदूवड्याला असतं तसं याला मधोमध होल करायचं. असेच सगळे वडे करून घेऊया. सगळे वडे तयार करून घेऊन मग एकदम तळले तरी चालेल. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. सगळे वडे करून झालेले आहेत. एवढ्या साहित्यात या आकाराचे पंधरा सोळा वडे होतात. तेलही चांगलं गरम झालेलं आहे. थोडंसं पीठ घालून बघूया. हे बघा, तेलात टाकल्यावर लगेच वर येतंय, म्हणजे तेल छान गरम झालेलं आहे. आता वडे तळूया. एका वेळी खूप जास्त वडे घालू नका. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, वडे जेव्हा आपण तेलात सोडतो तेव्हा गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आणि नंतर मीडियम फ्लेमवर ठेवून वडे तळून घ्यायचे. प्रत्येक वेळी वडे सोडताना गॅस लो फ्लेमच ठेवायचा. वडे तेलात टाकल्यानंतर लगेच याला झाऱ्याने हलवायचं नाही, वडे फुटू शकतात.
एक दोन मिनिटांनंतरच झाऱ्यांनी असे हलवायचे. हे वडे तळायला थोडासा वेळ लागतो. वडे तळून झाल्यानंतर बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून छान खुसखुशीत होतात, आजिबात तेलकट होत नाहीत. वडे तळून झालेले आहेत, काढून घेऊया. तुम्ही असे वडे करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्हजना हा व्हिडिओ शेअर करा. एक वडा काढून दाखवते. हे बघा, अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी मस्त खुसखुशीत झालेला आहे. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.